आत्मा नमस्ते. तर रेकी थर्ड अटोनमेंट प्रदीपन आणि किशोर दादांना त्यांचा अनुभव शेअर करायचा आहे. बोला तर दादा.
आत्मा नमस्ते. फर्स्ट डिग्रीच्या वेळेस तर कधी अटोनमेंट झालं मला समजलंच नाही, कारण अटोनमेंट म्हणजे काय ते माहित नव्हतं. सेकंड डिग्रीला मला थोडं समजलं. थर्ड डिग्रीला मी पूर्ण कॉन्शियस होतो. थर्ड डिग्रीचं पाडव्याचं अटोनमेंट होतं ना, त्यावेळेला मी पूर्ण तयारीने बसलो होतो. मला सुरुवातीला ना अ, असा अनुभव आला की पूर्ण बॉडीमधून आहे ना अशी इलेक्ट्रिक असं काहीतरी प्रवाह वाहतोय असं एक आलं. म्हणजे बोट आहेत ना ते अशी पूर्ण एनर्जी आली होती बोटामध्ये आणि अशी अशी व्हायब्रेट होत होती हाताची बोटं माझ्या. आणि इथे ना थोडंसं जड झाल्यासारखं झालं. आणि अ, ते जे म्युझिक वाजवत होतं ना त्या म्युझिक बरोबर मी चाललो, तर मला ना थोडं एक चित्र असं समोर दिसलं की एक असं गाव आहे गोकुळ, त्याच्या बाजूला अशी एक झाडी आहे आणि तिथे एक असा पार आहे, झाडं असतो ना ते पार झाडाच्या बाजूला, त्या पारावर ना श्रीकृष्ण बासरी वाजवत बसलाय आणि ते मोरपीस वगैरे सगळं दिसत होतं. आणि तिथे ना जंगली प्राणी, पाळीव प्राणी, माणसं, पक्षी सगळ्यांनी तिथं असं समोर ते बासरी ऐकत बसलेत सगळेजण येऊन. ज्याला ज्याला जसं जसं ऐकला येईल ना तसं तसं ते तिथे येऊन बसत होतं. म्हणजे अगदी अक्षरशः वाघाशेजारी गाय बसले हे चित्र मला समोर दिसत होतं. आणि तिथून ना तो बासरी वाजवत वाजवत असा पुढे गेला आणि तिथे नदीच्या कडेला, म्हणजे नदीमध्ये असे एक गोटे होते, वाळवंट वगैरे ते असे अ, नदीच्या कडेला गोटे असतात ना असे मोठे, ते होते. नदीच्या आत एक असा खडकावर बसला तो, मोठा खडक होता आणि त्याच्या बासरीच्या तालावर राधा नाचत होती तिथं. आणि डॉल्फिन कसे हे होतात तसे त्या नदीतील मासे आहेत ना ते असे वर येऊन असे जात होते. आणि तिथे वाघ, त्याच्या शेजारी ती गाई, सगळे पाळीव प्राणी, जंगली प्राणी बसले होते. माकड इकडे तिकडे उड्या मारत होतं आणि राधा नाचत होती त्या बासरीच्या तालावर. आणि नंतर काय मला जे दिसलं ना ते खूप भयानक होतं. म्हणजे ते जे व्हाईट कलरची एक देशी गाय होती, ते म्युझिकनं ते पाणवली, तिची कास आहे ना अशी दुधाने भरली आणि आपोआप धारा चालू झाली. आणि ते वासरू आहे ना तिचं सफेद कलरचं, ते तिला पित होतं आणि ती अशी प्रेमाने चाटत होती त्याला. इतकं ते हे झालं. आणि इकडं बॉडीमध्ये माझ्या जे चेंजेस होते तेही मला जाणवत होते. ते समोरचं जे चित्र आहे ना तेही मला ते दिसत होतं. ज्या वेळेला तुम्ही अं, माझं अटोनमेंट संपलं आणि सारिकाला हे केलं आणि कॉल केलं तेव्हा मी भानावर आलो पूर्णपणे. तर मला असं एकदम फ्रेश झाल्यागत वाटलं.
खूप मस्त, खूप छान, खूप छान.
मला ते दिसत होतं, पाणी वाहतंय, कृष्ण तिथं बसलेला आहे बासरी वाजवत वगैरे, सगळं स्पष्ट दिसत होतं.
<laughs>
एवढं कॉन्सन्ट्रेशन आणि दिवसा तर होतच नाही शक्यतो. तुम्ही एक वेळ पहाटे वगैरे होऊ शकेल, पण दिवसा दुपारच्या वेळेस नाही होत असं.
खूप मस्त. आणि अटोनमेंट पण किती आपलं तीन साडेतीन मिनिटामध्ये आटोपलं ना प्रत्येकाचं, साडेतीन ते चार मिनिट जास्तीत जास्त.
हो.
खूप छान, खूप मस्त.
खूप सुंदर.
म्हणूनच मग पहिली डिग्रीच्या वेळेस थोडंसं आणि एका वेळेसच आपण फर्स्ट, सेकंड, थर्ड अशा तिन्ही लोकांचं त्या दिवशी शेअरिंग घेतलं. त्यामागचं कारणच असं की स्वतःला अनुभव हळूहळू येत राहतात.
आणि आणि दुसरा एक मला अनुभव सांगायचा आहे की आज पहिल्यांदा सकाळी मेडिटेशन करताना मला पॉवर बॉल आहे ना तो मजबूत झाला एकदम. जे तुम्ही म्हणता ना की हाताशी एकमेकाला विरोध करतात जवळ यायला, ते मला आज पहिल्यांदा प्रकर्षानं जाणवलं.
हं. हं.
प्रकर्षानं. तरी मी थर्ड रेकीचं नव्हतं सिम्बॉल हे केलं मेडिटेशन, सेकंड डिग्रीच केलं होतं. आज ऍप ओपन झाले, आता आजपासून किंवा रात्रीपासून करेन मी थर्ड डिग्रीचं.
हां. तर अ, जरी अ, तो सिम्बॉल नाही आपण यूज केला तरी काय झालं, तो जो शक्तिपात झालेला आहे त्याची ती एनर्जी आणि मग आपो आपल्या आतमध्ये तो सिम्बॉल आता समाविष्ट झालेला आहे, इंटिग्रेट झालेला आहे. तर आता पॉवर बॉल मोठा होणारच ना.
हा, मला अटॉनमेंटमुळेच मला असं वाटलं की काहीतरी चेंजेस आलेत पण.
हां. येस. आणि सगळे हळूहळू येणार.
आणि हे कोर्स करायला लागल्यापासून ना थोडंसं माझं मानसिक स्वास्थ्य चांगलं झालं असं मला वाटतंय. म्हणजे दरवेळेला ना मला असं छोट्या छोट्या गोष्टीचं स्ट्रेस यायचा वगैरे ना, तो थोडासा आता बॅलन्स झाला असं वाटतं.
स्ट्रेस कोणत्याच गोष्टीचा आलाच नाही पाहिजे, इथपर्यंत आपण नेऊया स्वतःला.
हम्म.
हं? आणि थर्ड डिग्रीमध्ये हे काम होणार,
हा.
नक्की होणार, काळजी करू नका. छान, मस्त. Thank you, thank you, thank you Kishore दादा, thank you.